आपली महाराष्ट्र भूमी संतांची भूमी आहे. महाराष्ट्र भूमी संतांची भूमी आहे. एक नामदेवरायांचं एक चरित्र सांगतो आणि सेवा थांबवतो, सेवा थांबवतो. मग एकदा सर्वांनी एकदा भजन करू. विठाला विठाला
विठ्ठल विठ्ठल.
माझ्या संत श्रेष्ठ नामदेवरायांची कीर्ती काय होती? माझ्या नामदेवरायांच्या हातून देवानं नैवेद्य खावा हा अधिकार माझ्या नामदेवरायांचा आहे. तुम्ही कधी गेलात पंढरपूरला तर कधी देवाला विचारलं का हो, देवा 28 युग झालं विटेवरती उभात, तुमचे पाय दुखत असतील, तुम्ही जेवलात का? कधी विचारलं? कधीतरी दामू शेट्टी बाहेरगावी गेले आणि गोनाईंना सांगितलं, नामा येतो का रे देवाला नैवेद्य दाखवून? येतो ना म्हटले. आई काय सुंदर काम सांगितलं. हातामध्ये नैवेद्याचं ताट घेतलं. 7 वर्ष वय नामदेवाचं, लक्ष देऊन ऐका. हातामध्ये नैवेद्याचं ताट आहे, देवाच्या समोर जातात, पण नामदेव महाराजांना हे माहिती नव्हतं बरं नैवेद्य दाखवून परत आणत असतात म्हणून. नामदेव महाराजांना वाटलं आपले बाबा दररोज नैवेद्य देवाला नेतात, देव खात असेल तर का नेता? देवाच्या समोर नैवेद्याचं ताट ठेवलं आणि देवाला सांगितलं, देवा खा, मस्त माल आहे. देव काय नैवेद्य खाईना, थोडं लक्ष देऊन ऐका. देव काय नैवेद्य खाईना. नामदेवरायांनी सांगितलं देवाला एकांतामध्ये खायची सवय असेल. बाहेर येतात, महाद्वाराचा दरवाजा बंद करतात आणि त्या फटीतून पाहतात असं, देव नैवेद्य खातो का? देवानं कायचा नैवेद्य खाल्ला? नामदेव महाराज समोर येतात आणि देवाला सांगतात, देवा मला ओळखलं नाही होय, मी दामू शेट्टीचा मुलगा आहे ना नामदेव. माझे वडील काही कारणाच्या निमित्तानं बाहेर गेले, गावी गेले, तर माझ्या आईनं मला पाठवलं, नामा जा नैवेद्य घेऊन, म्हणून आलो देवा, खा नैवेद्य. देव काय नैवेद्य खायना. नामदेव महाराज विनंती करतात देवाला, देवा खा नैवेद्य. देव काय नैवेद्य खाईना. नामदेव महाराज म्हटले, देवा मी भलतं खाणारा भलतं पिणारा नाही, माळकरे खा नैवेद्य. नामदेव महाराज निकरावर आले. नामदेव महाराज म्हटले, देवा खातो नैवेद्य का कसं?
लोपल
देव काय नैवेद्य खाईना. नामदेव महाराज म्हटले, देवा हे बघ, तू जर आता नैवेद्य खाल्ला नाही तर तुझी पायरीन माझं मस्तक इथंच प्राणत्याग करेन, डोकं आपटणार. एवढ्यात पांडुरंगांना हात धरला, नामा काय करतो रे? मग खाना देव नैवेद्य कधीपासून सांगतो? नोहे हा महिमा सामान्य संतांचा, नैवेद्य हा तिचा मूर्ती जेवी. देवानं नैवेद्य खायला सुरुवात केला. देवानं नैवेद्य खायला सुरुवात करा. जेवी जेवी बा विठ्ठला, जेवी जेवी बा विठ्ठला,
देवी जय विठ्ठला देवी जय
जेवी जेवी बा विठ्ठला, जेवी जेवी बा विठ्ठला,
देवी देवी बा विठ्ठला, देवी देवी बा विठ्ठला.
केशवा मुकुंदा नारायणा जेवी जेवी बा विठ्ठला, जेवी जेवी बा विठ्ठला.
केशवा माधवा नारायणा देवी विठ्ठला, देवी देवी मा विठ्ठला.
देवी दही भात काला कालविला जेवी जेवी बा विठ्ठला. देवानं नैवेद्य खायला सुरुवात केला. देवानं नैवेद्य खाल्ल्यावर नैवेद्य खाल्लेलं रिकामं ताट असं पोटावरती पालतं घातलं आणि निघाले दातडांग तातडांग दातडांग दातडांग. 7 वर्षे वय ना हो, काय कळतं 7 वर्षामध्ये. आणि घरी गेले आणि गोनाई म्हटली, नामा नैवेद्य कुठं आहे? खाल्ला ना म्हटले आहे देवानं नैवेद्य. कुठल्या आईला खरं वाटलं? आई म्हटली, नामा देवावरती आळ घेतो रे, देव कुठं नैवेद्य खात असतोय? जा म्हटले, तुला जेवायलाच देत नाही. नामदेव महाराज म्हटले, हे पाहता आंधळी म्हातारीने दोन्हीकडे खळं ओकली. तिकडे देवानं नैवेद्य खाल्ला आणि इकडं आई जेवाय देईना, लागली रडाई. संध्याकाळी दामू शेट्टी आले, घडलेला प्रसंग सांगितला. नामा नैवेद्य खाल्ला म्हणत होता. दामू शेट्टी नामदेवरायांना म्हणतात, नामा खरंच सांग, खाल्ला देवान नैवेद्य? बाबा पांडुरंगाची आणाय, एक अक्षर खोटं नाही, खाल्ला बाबा देवान नैवेद्य. उद्या खाईल का देव नैवेद्य? खाईल ना, का त्याला भूक लागणार नाही का? घे उद्या नैवेद्याचं ताट, मी येतो पाठोपाठ. हातामध्ये नैवेद्याचं ताट आहे आणि गोनाईन दामू शेट्टी पाठोपाठ आहे. आता लक्ष देऊन ऐका. निघाले देवाला नैवेद्य दाखवण्याकरता. देवाच्या समोर जातात नामदेवराय. देवाच्या समोर नैवेद्याचं ताट ठेवलं आणि देवाला सांगितलं, देवा आज तुला नैवेद्य खावाच लागतो, कारण तू आज जर नैवेद्य खाल्ला नाही तर कालचा नैवेद्य मी खाल्लाय असा यांचा समज आहे. देवानं सांगितलं, ना मार पाठीमागून तुझा बाप पाहतोय ना, मग तर जरूर खाल्ला पाहिजे देवा. देव काय नैवेद्य खाईना. नामदेवराय म्हटले, देवा तुला नैवेद्य खावा लागतो, खातो नैवेद्य का करू कालच्यासारखं? देवाला वाटलं ह्याला काय उपाय सापडला कोणास ठाऊक. देवानं त्या ठिकाणी नैवेद्य खायला सुरुवात केली. काही अंतरावरती दामो शेट्टी उभं होते, पळत येतात, देवाच्या चरणावरती साष्टांग दंडवत घालतात आणि देवाच्या समोर हात जोडतात आणि म्हणतात, देवा 12 वर्ष मी तुला उपवाशी मारले, 12 वर्ष तुझं उपवाशी मारिले, आज जेवविले नामदेवे. गोनाई जवळ येते, नामाला म्हणते, नामा देव जेवतो तुझ्या हातून, हा ब्रह्मांडाचा मालक. हो म्हटले आई जेवतो. एक काम करतो का नामा? काय गाई? हा फक्त आपल्या घरी जेवायला आला पाहिजे. देव म्हटला, नामा मी काय तुला ग्रामपंचायतचा सदस्य वाटलो का घरोघरी जाऊन फिरायला?
बर मी जर गोरे गोरे असं फिरायला लागलो तर ही जागा जबाबदारीची ना. त्रिविध तापाने तापलेले भक्त या ठिकाणी येतात. मी जर तुझ्या घरी गेलो तर या ठिकाणी उभं कोणी राहायचं? नामदेव महाराज म्हटले, देवा उपाय व्यवस्था कर, काय तर सदस्य नेम, पण तुला जी घरी यावं लागतं. येतो घरी का आपटू डोकं? देव म्हटला, नामा एक काम कर, मला या ठिकाणी योग्य म्हणजे पात्रतेचा या ठिकाणी तू वाटतो, मी तुझ्या घरून जेवून येईपर्यंत या ठिकाणी तू उभं राहतो का? नामदेव महाराज म्हटले, उभं राहतो, पण काकड्यावाले याच्या अगोदर येत असेल तर ना, काकड्यावाले याच्या अगोदर येत असाल तर. देव म्हटले नामदेवरायांना, काळजीच करू नको, बस गेलं का आलो, गेलं का आलो. त्या ठिकाणी देव निघाले. देव निघाल्याच्या नंतर देवानं खाली उडी मारली. नामदेव महाराजांनी ज्या वेळेस विटेवरती उभं राहिलं आणि ज्या वेळेस पांडुरंगाचे कपडे आपल्या अंगावरती घातली, बस इथंच माझ्या नामदेवाचा उद्धार झाला. दादा, इथं उद्धार झाला.
नामा म्हणे देवा लोकाला लोक
आणि हा उद्धार झाला. त्या ठिकाणी देवाला सांगितलं, देवानं खालून हात, कोणी विटेवरच्या मालकानं हात जोडून सांगावं, नामा जागा जबाबदारीची आहे बरं हा, आणि इथं उभं राहिल्यानंतर कोणाकडे पाहून हसायचं नाही आणि मागं पुढं डुलायचं नाही. हा, कोणी फळं आणतील, कोणी मोसंबी आणतील, कोणी चिक्कू आणतील, कोणी केळे आणल, तू खाशील बसा बसा, खायचं नाही. नामदेवराय म्हटले, अवघड आहे बुवाई. मग अवघड आहे म्हणून तर एवढ्या आषाढी कार्तिकीला यात्रा भरती होय, अवघड आहे म्हणूनच ना. नामदेवरायांनी सांगितलं, देवा वेळ घालवू नको, पटकन जाऊन पटकन ये. आणि हा इथं उभं राहिल्याच्या नंतर अगदी दर्शनाची बारी कुठपर्यंत जर गेली, अगदी वाळवंटापासून महाद्वारापर्यंत तू पाहशील असं डोकून, डोकायचं नाही.
नाही.
ठीक आहे म्हटले देवा, अवघड आहे पण ठीक आहे, जा देवा तुम्ही. देव त्या ठिकाणी निघाले आणि देव घरी गेल्याच्या नंतर दामो शेट्टीच्या देवा पांडुरंगाच्या आणि गोनाई मातेच्या एवढ्या गप्पा रंगल्या का देवाला विसरच पडला. तिकडे नामदेव विटेवरती उभा आहे आणि जे घडू नये ते झालं. आले काकड्यावाले आणि पंढरपूरचा काकडा बाबा असा करंगळी एवढा नाही, तो असा मनगटासारखा असे जाड, आणि तो काकडा असा फिरायचा आणि नामदेव महाराजांच्या चेहऱ्यासमोर यायचा काकडा. बरं असं पाठीमागं सरकायला भाग नाही ना, तटस्थ विटेवरती उभं राहाय सांगितले. नामदेव महाराज म्हटले, अवघड आहे बुवा आता ही. त्या ठिकाणी काकडा सुरू झाला. पूर्वीचे देशपांडे मंडळी काकड्याला यायचे आणि आज सुद्धा पंढरपूरच्या पांडुरंगाच्या मंदिरामध्ये आज सुद्धा त्या ठिकाणी देवाला नैवेद्य दाखवतात, देवाला नैवेद्य दाखवतात. आणि त्या ठिकाणी देशपांडे मंडळी देवाला त्या ठिकाणी दह्याचा नैवेद्य देवाला आज सुद्धा दाखवतात. मग त्या ठिकाणी ते देशपांडे बंधू आले आणि दही घेतलं, नामदेव महाराजांच्या तोंडाला लावलं. मग मला सांगा, तोंडाला दही लागला असताना खावा वाटणं ही प्रकृती आहे.
आपलं खाऊन दुसऱ्याचं वर वाढून गेलं ही विकृती आहे, पण तोंडाला दही लागला असताना सुद्धा न खाणं ही वारकरी संप्रदायाची संस्कृती आहे महाराज, ही संस्कृती आहे. पण खावं तरी खायचं नाही. नामदेव महाराज म्हटले अवघड आहे बुवा. त्यावेळेस देवाला नैवेद्य दाखवला आणि तिथलं दोन चार देशपांडे मंडळी म्हणू लागले, का हो देवाचा चेहरा थोडा बदलल्यासारखा वाटतोय का? नामदेव महाराज म्हटले गेलो आता. नाही ना, ते काय ना म्हटले, ते शिपायाचं नाम आहे ना, तो जर नाही आला मंदिरात तर देवाचा चेहरा असं पडल्यासारखं असतं म्हणे. नामदेव महाराज म्हणे सुटलो. आणि त्या ठिकाणी ते गेले आणि रुक्मिणी आईसाहेब रात्री आल्या आणि म्हटले देवा हो देवा. नामदेव महाराज म्हटले मी देव नाही, मग तुम्ही कोण आहे? त्यावेळेस भगवान पंढरीशी पांडुरंग परमात्मा त्या ठिकाणी येतात आणि रुक्मिणी मातेला म्हणतात, हे रुक्मिणी, हे माझे जे भक्त आहेत ना, या भक्तांना मी माझ्या पाया म्हणजे भक्तारा की पाया पाशी, भक्तारा की पाया पाशी,
भक्तारा की पायापाशी,
भक्तारा की पाया पाशी,
भक्तारा की पायापाशी,
दुर्जनासी संहारी, दुर्जनासी संहारी,
दुर्जनासे संवारी, दुर्जनासे संवारी, दुर्जनासे संवारी.